सर्वांना नमस्कार. आपला आजचा घटक आहे अपूर्णांक. आपण इथं अपूर्णांकाची बेरीज शिकणारे, वजाबाकी शिकणारे, अपूर्णांक कशाला म्हणतात हे शिकणारे. पण सगळ्यात महत्त्वाचं की अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं. सगळ्यात जास्त गडबडीतच होते की अपूर्णांक ही संकल्पनाच आपल्या लक्षात येत नाही की अपूर्णांक कशाला म्हणतात. आता इथं बघा, मी तुम्हाला प्रथमतः सांगतो की त्या दिवशी आपण शिकलो होतो पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण. हे जे भाग होते त्यालाच अपूर्णांक असं म्हटलं जातं. या ठिकाणी मी तुम्हाला प्रथमतः अपूर्णांक कसा लिहिता, त्या अपूर्णांकाचं वाचन कसं करायचं हे प्रथम मी तुम्हाला इथं सांगतो. ते तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यायचे. आता प्रथम बघा, आपण एक अपूर्णांक मी लिहितो. हा एक अपूर्णांक लिहिलाय. आता हे काय होतं, 3 दिसते वर, 4 दिसते खाली आणि मध्ये एक रेष मारली. तर याचं वाचन कसं करायचं, तर नेहमी लक्षात ठेवायचं, हा बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारला जातो आणि आपल्याला नेमकं वाचन आपलं चुकतं. काही जण असं वाचतात 3/4, काही जण असं वाचतात 3 अंश छेद 4, दोन प्रकारे. तर याच्यातलं बरोबर उत्तर एक लक्षात ठेवायचं, ही जी रेषा आहे या रेषेच्या वरती जी संख्या असते, रेषेच्या वरती तिला अंश असं म्हणतात. रेषेच्या वर जी संख्या असते तिला काय म्हणतात? अंश. आणि रेषेच्या खाली जी संख्या असते तिला छेद असं म्हणतात. रेषेच्या वरती अंश आणि रेषेच्या खाली छेद. मग आता या संख्येचं वाचन करताना आपण कसं करायचं असतं, 3 वरती 3 आहे, 3 अंश छेद 4 या प्रकारे या संख्येचं वाचन करायचं असतं. कोणतंही उदाहरण आपलं येऊन दे वाचण्यासाठी, त्यावेळेस असंच वाचायचं, वरच्या संख्येला अंश, खालच्या संख्येला छेद. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा. आता हे एक संख्या दिलेली आपल्याला, तर याचं पण आपल्याला वाचन करायचं. तर वाचन करताना एक लक्षात ठेवायचं, नेहमी कधी चुकायचं नाही. वरती संख्या मग वरून 5, प्रथम 5 घ्यायचं, 5 अंश आणि खाली 8 छेद, 5 अंश 8 छेद म्हणजे 5 अंश छेद 8 असं वाचन झालेलं आहे. समजा पुढचं आता याचं वाचन 7 अंश छेद 6. अशा प्रकारे कोणतीही संख्या आपल्याला देऊन दे त्यावेळेस असं वाचन करायचं आहे. हा आपला पहिला टप्पा आहे. ज्यावेळेस अपूर्णांकामध्ये आपण शिरतो त्यावेळेस हे येणं खूप गरजेचं आहे आणि या गोष्टी आपल्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपण कधीही चुकणार नाही. आता आपण काय करणार आहे, याचा पुढचा घटक समच्छेद अपूर्णांक. या ठिकाणी काय करणार आहे, समच्छेद अपूर्णांक. आता या समच्छेद मध्येच याचा अर्थ लपलेला आहे. समच्छेद हा वरचा असतो 5 अंश छेद 8 आणि 3 अंश छेद 8. या दोन संख्या मी दिलेल्या आहेत. त्यात काय शब्द आहे आपला? समच्छेद. सम म्हणजे समान आणि छेद म्हणजे खालची संख्या. म्हणजे दोन्ही संख्येचा छेद समान असणाऱ्या संख्या याला म्हणायचं समच्छेद अपूर्णांक. 5 अंश छेद 8, इथला छेद 8 आहे, 3 अंश छेद 8, इथला पण छेद किती आहे? 8च आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणचे छेद समान आहे, म्हणून याला समच्छेद अपूर्णांक असं म्हणतात. त्यानंतर पुढचा समजा 5 अंश छेद 9 आणि 3 अंश छेद 9. आता इथं पण बघा, दोन्ही ठिकाणी छेद काय आहे? समान आहे. ज्या वेळेस दोन्ही ठिकाणी छेद समान असतात त्यावेळेस त्याला समच्छेद अपूर्णांक असं म्हणायचं. हा पहिला टप्पा आहे. याच्यामध्ये अजून पुढे पुढे अनेक बदल होत जाणार आहेत आणि ते आपण टप्प्याटप्प्याने शिकणार आहे, एकदम शिकणार नाही. तर आपण एकदम बेसिक सुरुवात करू या ठिकाणी की समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी या ठिकाणी शिकायची आपल्याला. बघा, 3 अंश छेद 8 अधिक 4 अंश छेद 8 बरोबर किती, असा तुम्हाला एक प्रश्न विचारलाय. 3 अंश छेद 8 अधिक 4 अंश छेद 8 असा एक प्रश्न विचारलाय आणि हे सोडवायचे. एक लक्षात ठेवायचे, ज्या वेळेस बेरीज किंवा वजाबाकी करताना दोन्ही ठिकाणचे छेद समान असतात, नीट ऐका, बेरीज किंवा वजाबाकी करताना दोन्ही ठिकाणचे छेद समान असतात त्यावेळेस फक्त वरच्या संख्येची म्हणजे अंशाचीच बेरीज करायची, फक्त अंशाचीच बेरीज करायची आणि खालील संख्येतील फक्त एक छेद पुढे द्यायचा, खालची बेरीज करायची नाही. इथं बघा, इथं 3 आहे, इथं 4 आहे, 4 आणि 3 7 होतात, 4 आणि 3 7 होतात. मग वरती होणार 7 आणि खाली फक्त किती आहे, दोन्ही बाजूला 8च आहे, म्हणून फक्त इथं 8 लिहायचं.
किती लिहायचं फक्त? 8. 7 अंश छेद 8 हे आपलं उत्तर आलं. बाकी काहीच करायचं नाही. संपला विषय इथं. ही सुरुवातीची पद्धती, अजून टप्प्याटप्प्याने आपलं वाढत पुढे पुढे जाणार आहे. त्यावेळेस मी पुढच्या संकल्पना त्यावेळेस सांगेन. म्हणजे 7 अंश छेद 8 हे आपलं इथं उत्तर आलेलं आहे. पुढचं अजून एक उदाहरण घेऊ. 5 अंश छेद 9 अधिक 2 अंश छेद 9 याचं उत्तर या ठिकाणी आपण काढायचं. या ठिकाणी पण वरचं सूत्र वापरायचंय, फक्त अंशाचीच बेरीज करायची. फक्त अंश म्हणजे काय? वरची संख्या. फक्त वरच्या संख्येची बेरीज करायची, खालची संख्या म्हणजे छेद आहे तसा पुढे द्यायचं. 5 आणि 2 7 आणि 9 अशी, खाली छेद 9 आहे म्हणून इथं फक्त 9 द्यायचं. उत्तर आलं 7 अंश छेद 9. ही संकल्पना अतिशय सोपी आहे आणि हा मूळ पाय आहे. हे जर आपलं आलं तर अपूर्णांकावरील पुढील घटक आपल्याला 100% येणार आहे. त्यामुळे नीट लक्ष देऊन पहा. आता यानंतर या समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची? तर आता ही वजाबाकी आपल्याला शिकायची. वजाबाकी बघा, 7 अंश छेद 8 वजा 5 अंश छेद 8 बरोबर किती, असा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी काय करायचंय, ज्या वेळेस समच्छेद म्हणजे दोन्ही छेद समान असतात, दोन्ही बाजूला 8 8 आहे, त्यावेळेस काय करायचंय, फक्त वरच्या संख्येची वजाबाकी करायची आहे, खालच्या संख्येची वजाबाकी करायची नाही. खालची संख्या आहे तशी बघायची आणि पुढे लिहायची आहे. इथं 7 आहे, म्हणजे 7तून 5 गेल्यावर उरतात 2 आणि खालचा छेद आहे तसा 8. 2 अंश छेद 8 याचं उत्तर आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पुढे भविष्यात जाता की तुम्हाला कधी कधी उत्तर कसं असायचं याचा पण भाग घालवता येतो आपल्याला. हे तुम्हाला पुढे येणार आहे तरी पण तुम्हाला दाखवतो मी उत्तर. इथं बघा, बे एक बे, बे चोक 8, याचं उत्तर 1 अंश छेद 4 असंही येतं आणि हे सुद्धा उत्तर बरोबर आहे. हे आपल्याला फसवण्यासाठी विचारलं जातं, बऱ्याच ठिकाणी विचारलं जातं. हे तुम्हाला पुढं पुढे टप्प्याने ते सांगणार आहे. आता पुढचं उदाहरण बघा या ठिकाणी बघा इथं 6 अंश छेद 7 अधिक 3 अंश छेद 7 बरोबर किती. या ठिकाणी पण वरचाच फॉर्म्युला वापरायचा आहे. वरच्या फक्त अंशाची बेरीज करायचे आणि छेद आहे तसेच खाली ठेवायचे आहे. मग 6 3 9 आणि खाली साताशी सात छेद आहे तसा लिहायचा आहे. म्हणजे ही समच्छेद अपूर्णांकाची संकल्पना होती आणि हा मूळ पाया आहे. आपण काय करतोय, सोप्याकडून अवघडाकडे जातोय. एकदम अवघडाचं मी सांगितलं तर आपण लक्षात येत नाही. म्हणून एक तुम्ही लक्षात ठेवायचं नेहमी की आपण ज्यावेळेस टप्प्याटप्प्याने पुढे जातो, ज्यावेळेस आपल्या एखादा डोंगर चढायचा असतो त्यावेळेस पायरी पायरीने वर गेल्यावर आपण यशस्वीरित्या टोकापर्यंत जाऊ शकतो. उगाच मध्ये उडी मारायची, डोंगरावर जायचं, काहीच कळत नाही, म्हणजे ती दुखापत होण्याची जास्त शक्यता असते, चुकायची शक्यता जास्त असते. म्हणून नेहमी टप्प्याटप्प्याने पुढे जायचं. अशा प्रकारे समच्छेद अपूर्णांक कशाला म्हणतात हे आपण शिकलो, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज शिकलो आणि समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी पण शिकलेलो आहोत. त्यानंतर या अपूर्णांकाचं वाचन कसं करतात हेही शिकलेलो आहोत. परत एकदा उजळणी म्हणून सांगतो, ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस या रेषेच्या वरच्या भागाला अंश म्हणतात, खालच्या भागाला छेद म्हणतात. म्हणजे 5 अंश छेद 8 असं याचं वाचन करायचं असतं. 5 छेद 8 असं वाचायचं नाही, 5 अंश छेद 8 असंच वाचायचं, म्हणजे चुकणार नाही. त्यामुळे आपण नेहमी लक्षात ठेवायचं आहे, अपूर्णांकाचा हा सगळ्यात खालचा पाय आहे, प्राथमिक पाय आहे आणि हेच आपल्याला सुरुवातीला येत नाही. मग पुढचे जे अवघड संकल्पना आहेत ते आपण 100% पुढे चुकत असतो. म्हणून एक सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की हा पहिला टप्पा आहे समच्छेद अपूर्णांक. या ठिकाणी आपण समच्छेद अपूर्णांकाची संपूर्ण संकल्पना समजून घेतलेली आहे आणि या दृष्टीनेच आपण जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला समच्छेद अपूर्णांक संपूर्ण समजेल त्यावेळेस पुढच्या संकल्पना समजाय आपल्याला सोप्या जाणार आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहायचे आहेत, आपल्या मित्रांना दाखवायचे आहेत, आपल्या मुलांना दाखवा. आणि भविष्यात ज्या स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षेसाठी हे जे व्हिडिओ आपण दाखवतोय ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण हा खूप महत्त्वाचा पाया आहे. इतर ठिकाणी आपली मुलं जी वेळ वाया घालवतात त्याच्यापेक्षा असे चांगले व्हिडिओ दाखवा आणि आपल्या मुलांना अभ्यासात गुंतवा. ही सर्व पालकांना नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.